शासनाच्या जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कारासह अन्य विविध पुरस्कारांवर आपल्या नावाचा ठसा उमटवणाऱ्या पाचल ग्रामपंचायतीने आणखीन एक स्मार्ट पाऊल टाकलंय. या ग्रामपंचायतीने कमी पैशात शुद्ध पाणी मिळावं म्हणून पाण्याचं ATM machine सुरू केलंय.
मी किशोर नारकर, उपसरपंच, ग्रामपंचायत पाचल. आपण आज या ठिकाणी पाहत असाल की स्मार्ट ग्रामपंचायत पाचलच्या वतीने परिसरातील नागरिकांसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी 2 ATM machine बसवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एक 2 रुपयाला 1 लिटर शुद्ध पाणी व दुसरं आहे 5 रुपयाला 1 लिटर शुद्ध शुद्ध व थंड पाणी. पाचल ग्रामपंचायतीच्या वतीने परिसरातील नागरिकांच्यासाठी ही सोय करण्यात आलेली आहे. आज आपण मार्केटमध्ये पाहिलं तर पाण्याचे रेट बघता अल्प मोबदल्यात पाचल ग्रामपंचायतीने हे ATM machine बसवून लोकांची सोय केलेली आहे. स्मार्ट ग्रामपंचायत पाचलला जे बक्षीस मिळालं आहे त्या बक्षिसाच्या रकमेतून हा प्लॅन्ट या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्याचा फायदा परिसरातील नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात होणार आहे.
एरवी 10-20 रुपयात बाटली बंद पाणी विकत घेणाऱ्या लोकांना आता केवळ 2 रुपयात 1 लिटर साधं तर 5 रुपयात 1 लिटर थंडगार पिण्याचं पाणी उपलब्ध होणार आहे. सरपंच अपेक्षा मासिये आणि उपसरपंच किशोर नारकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या उपक्रमाचं सर्वांकडूनच मोठं कौतुक होत आहे.